आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव आयको डांबरीकरण कामाचा शुभारंभ, 2 कोटी 30 लाखांचा निधी मंजूर. आमदार शशिकला जोल्ले यांचे विशेष प्रयत्न. नगरसेवक शरद चंगटे यांची माहिती. निपाणी तालुक्याचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री शशिकला जोल्ले यांनी बोरगाव शहरासाठी विक्रमी निधी देत आहेत. एकंदर 12 वर्षात आमदार जोल्ले वहिनींनी बोरगावसाठी 115 कोटीची विकास कामे केली आहेत. सध्या बोरगाव सर्कल ते आयको रस्त्यासाठी 2 कोटी 30 लाखांचा अनुदान मंजूर केलं आहे. या निधीतून बोरगाव आयको रस्त्याचं भाग्य उजळणार असल्याची माहिती विद्यमान नगरसेवक व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक श्री शरद चंगटे यांनी दिली. ते बोरगाव येथील सर्कल परिसरात आयोजित बोरगाव आयको रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते. ज्येष्ठ नेते शेषू आयतमाळे व शंकर गुरव यांनी विधिवत पूजन केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं श्रीफळ वाढवण्यात आलं. पुढे बोलताना नगरसेवक श्री शरद चंगटे म्हणाले, बोरगाव हे सीमा भागातील महत्त्वाचं गाव. बोरगाव सर्कल व्यापारी, शेतकरी, प्रवासी, विद्यार्थ्यांना प्रमुख केंद्र, जवळच्या महाराष्ट्र राज्याला जोडणारे बोरगाव हे प्रमुख सर्कल असल्यामुळे या ठिकाणी नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असते. वाहतूक वर्दळ संख्या लक्षात घेऊन आमदार सौ शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी राज्य व केंद्र शासनाकडून या रस्ता कामासाठी 2 कोटी 30 लाखांचा निधी मंजूर केला. याशिवाय बोरगाव शहरातील नागरिकांना 24 तास पाणी उपलब्ध व्हावं यासाठी अमृत 2 योजनेतून 18 कोटीचा निधी मंजूर केला आहे. सध्या हे काम शहरात चालू आहे. वॉर्ड क्रमांक 1, 11 व 12 मधील रस्ते व गटारीसाठी 3 कोटी निधी नुकताच आला आहे. बोरगाव व परिसरातील रस्ता मजबूत होणं गरजेचं आहे. हे लक्षात घेऊन आमदार शशिकला जोल्ले यांनी केंद्र शासनाच्या रोड सुशोभीकरण विभागातून 2 कोटी 30 लाखांचा निधी मंजूर केला आहे. सदर रस्त्यासाठी इतकी मोठी निधी मंजूर झाल्याने रस्त्याचे भाग्य उजळणार असल्याचं शेवटी शरद चंगटे यांनी सांगितले. या कार्यक्रमास निपाणी हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद चंगटे, जव्हार साखर हुपरी संचालक शीतल आमन्नावर, जितू पाटील, माजी नगरसेवक उत्तम पाटील, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित तेर, महिपती खोत, महादेव नेजे, अरविंद म्हैसाळे सर, अमित माळी, जितेंद्र अमरनावर, संजय महाजन, आयुब मकानदार, महावीर पाटील, फिरोज अपराज, पिंटू बेवनकट्टी, जंगटे कंडक्टर बंडू पाटील, संतोष पाटील, सुरेश चौगुले, बाबासाहेब चिली मत्तूर, राजू माळी घाणा, जयपाल फिरघनावर, महादेव आईत माळे, बबन रेंदाळे, राहुल कुंभार यांच्यासह बोरगाव व परिसरातील जोल्ले अण्णा वहिनींचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं.
आता त्या ठिकाणी वहिनींनी मंजूर केलेल्या 2 कोटी 30 लाखाचा रोडचा शुभारंभ आमचे पुजारी व आमचे बिरेश्वर सहकारी साखर बिरेश्वर बोरगावचे संचालक नेतो यांच्या हस्ते आज याचं पूजन झाले. शंकर गुरु यांच्या हस्ते पूजन झालेलं आहे. आणि ह्या कामाचा शुभारंभ म्हणून श्रीफळ वाढवण्याचा मान की आमच्या इथले नेते, ज्येष्ठ नेते महादेव नेजे साहेब यांनी श्रीफळ वाढवायचं आहे. महादेव नेजे साहेब, महादेव नेजे काका, हा थोडा. त्यानंतर या परिसराला बोरगाव कंडक्टर म्हणून अनेक सेवा करून राज परिमंडळात सेवा दिलेले ते आमचे जमते कंडक्टर साहेब यांनी श्रीफळ वाढवायचं आहे. त्यांना देखील बेकरी काढून बेकरीचा व्यवसायाला चालना दिलेले बंडू पाटील साहेब बेकरी या त्यांनी नारळ. यानंतर संतोष पाटील कर्नाटक खानावळ. त्यानंतर सुरेश चौगुले यांनी आपल्या शिक्षकेतून ज्ञानार्जन करण्याचा प्रयत्न केला. म्हैसाळ सर यांनी श्रीफळ वाढवा असे मी त्यांना विनंती करतोय. त्यानंतर आता त्या ठिकाणी मान्यवरांनी.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.